राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
गोकुळ केवळ दुग्ध उत्पादक संस्था नसून ती शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थैर्याची मजबूत यंत्रणा आहे. त्यांच्या व्यवसायाचा विस्तार म्हणजे ग्रामीण अर्थव्यवस्थेची प्रगती असल्याचं प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केलं आहे. गोकुळचे नूतन चेअरमॅन नवीद मुश्रीफ आणि संचालक यांनी सह्याद्री अतिथीगृह, मुंबई येथे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची सदिच्छा भेट घेऊन गोकुळच्या परिवाराच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. यावेळी राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ आणि सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील, गोकुळचे माजी चेअरमॅन आणि ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, माजी चेअरमॅन अरुण डोंगळे आणि संघाचे संचालक मंडळ अधिकारी उपस्थित होते. तसेच महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांचा गोकुळचे चेअरमॅन नवीद मुश्रीफ यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार म्हणाले की, गोकुळ दूध संघ हा सहकार आणि दुग्ध व्यवसायातील अग्रगण्य संस्था असून गोकुळने नेहमी शेतकऱ्यांचे हित जपलं आहे. दुग्ध व्यवसायामध्ये तंत्रज्ञान अत्यंत महत्त्वाचं असून गोकुळसारख्या संस्थांनी यात आघाडी घ्यावी. आम्ही शासन स्तरावर मागोवा घेऊन सहकार्य करू. दूध व्यवसायासाठी गोकुळला लागेल ती मदत करण्यात येईल. गोकुळचा विस्तार म्हणजे शेतकऱ्यांचा विकास, असं प्रतिपादन व्यक्त केलं. आणि या बैठकीत गोकुळच्या वतीनं मुंबईतील एन डी डी बी च्या जागेची मागणी ह्या भेटीत करण्यात आली. यावेळी उपमुख्यमंत्री पवार यांनी सकारात्मक प्रतिसाद देत सांगितलं की, तुम्ही तुमच्या पद्धतीने कामाला लागा, शासनाकडून आवश्यक ती मदत नक्की केली जाईल. तसेच राज्य शासनाकडून दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेल्या गाय दूध अनुदानाबाबत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी प्रशासनास हे अनुदान तात्काळ वितरित करण्याबाबत स्पष्ट सूचना दिल्या. तसेच दुग्ध व्यवसायात आधुनिकतेचा वापर करण्यासाठी वाढवण्यासाठी ए आय तंत्रज्ञान आणि दुग्ध व्यवसाय वाढीसंदर्भातील केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या विविध योजनांवर सविस्तर चर्चा झाली. यावेळी गोकुळचे नूतन चेअरमॅन मुश्रीफ यांनी म्हटलं आहे की, गोकुळचा उद्देश नेहमी शेतकरी हित आणि संस्थेचा सक्षम विस्तार हा राहिला आहे. उपमुख्यमंत्र्यांचे मार्गदर्शन आमच्या पुढील वाटचालीसाठी प्रेरणादायी ठरेल. या प्रसंगी संघाचे चेअरमॅन नवीद मुश्रीफ, माजी चेअरमॅन ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, माजी चेअरमॅन अरुण डोंगळे, संचालक अभिजित तायशेटे, अजित नरके, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगले, रणजितसिंह पाटील, नंदकुमार ढेंगे, सुजित मिंचेकर, अमरसिंह पाटील, अमरीशसिंह घाटगे, बाळासाहेब खाडे, युवराज पाटील, मुरलीधर जाधव, कार्यकारी संचालक डॉक्टर योगेश गोडबोले, वाशी शाखा डेअरी व्यवस्थापक दयानंद पाटील उपस्थित होते.